रामकृष्ण माऊली.
रामकृष्ण हरी.
आपला परिचय?
मी गजानन काशीराम गावंडे, राहणार सायखेडा, जिल्हा वाशिम.
ही सर्व मंडळी आपल्या गावचीच?
ही बाकीची मंडळी आमच्या गावची, आमचे काका, आमचे भाऊ, आमचे मोठे भाऊ, हे सगळे ते सायखेड्याचे.
बर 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 बर
मी विठ्ठल रामचंद्र गावंडे, गजानन गावंडेचे काका.
बर बर तर आपण सर्व एकत्रित या दिंडीच्या निमित्तानं आलात?
बरोबर.
बर बर दिंडी आपल्याकडे आल्यानंतर आपल्याला काय वाटते?
खूप समाधान वाटते आम्हाला की पंढरपूरला जाणाऱ्या प्रत्येक पालखीचं आमच्या गावात एकच दिंडीने आज चार पालखी आमच्या गावात हे करून गेल्या. हे फार पूर्वीपासून आमच्या गावात दिंड्या भोजन देण्याची परंपरा चालू आहे. आणि गजानन महाराजांची कृपा आमच्या पूर्ण परिवारावर आणि आमच्या पूर्ण गाववासीयावर पहिलेपासून.
माऊलींचे खूप खूप धन्यवाद.
बर, ठीक आहे.
अशी सेवा करण्याची संधी आम्हाला वेळोवेळी मिळो, हीच गजानन महाराज चरणी प्रार्थना.
जय गजानन.
जय श्री गजानन, जय श्री गजानन माऊली.